नमस्कार, कशा आहात आपण? पायदुखी, गुडघेदुखी, टाचाला भेगा पडणे, टाच दुखणे, त्यासोबतच हातापायाच्या नसा आकडणे, हातापायाला मुंग्या येणे, संधिवात यावरती आपण एक असा घरगुती रामबाण उपाय बघणार आहोत. अगदी 20-30 वर्ष जुनं दुखणं देखील तुमचं राहून जाईल, बरं होईल. खूप जुना पूर्वीपासून चालत आलेला असा एक घरगुती उपाय आहे ज्यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. अगदी घरातीलच आपण वस्तू वापरणार आहोत आणि पूर्णपणे हा जो उपाय आहे नैसर्गिक आहे, त्यामुळे कोणतेही याचे साईड इफेक्ट नाही. पहिल्याच वेळेस तुम्हाला एवढा जास्त फरक पडेल की अगदी गोळ्या औषधं घ्यायची गरज पडणार नाही. यामुळे आपल्याला टाचाच्या ज्या भेगा पडतात त्या देखील भरून येतात. टाचामधून बऱ्याच वेळा रक्त येतं, दोन पावलंही चालली जात नाहीत. अगोदर असा त्रास होता, पण आता बघू शकता पाय पूर्णपणे बरे झालेले आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहेत पिंपळाची पानं. पिंपळाची पानं बघा आपल्या आजूबाजूला कुठेही आपल्याला सहज भेटतात. आणि ही जी पानं आहेत त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, जास्त नाही लागणार, 4-5 पानं झाली तरी पुरेसी आहेत. आणि हे जे पानं आहेत याला आपण फ्रेश ताजेच पानं वापरायचे आहेत, वाळलेली पानं वापरायचे नाहीत. हा माझ्या आजोबांनी मला सांगितलेला उपाय आहे जो की खूपच जास्त परिणामकारक आहे. कुठे हात मुरगळला असेल, सूज आली असेल त्यावरतीही तुम्हाला हा उपाय करता येईल. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे सुंठ पावडर. तर घरचं हे पावडर आहे त्यामुळे काळसर थोडंसं वाटत आहे, तर 2 चमचे हे पावडर घ्यायचं. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये असतं किंवा दुकानातही स्वस्तात भेटतं. फक्त 2 चमचे आपल्याला इथे लागणार आहे. याऐवजी तुम्ही कोणतीही वस्तू दुसरी घेऊ शकत नाही. इथे आपल्याला सुंठ पावडरच लागणार आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे हळद. जसे की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, जखम बरी करण्यासाठी हळदीचा खूप मोठा वाटा आहे. इथे आपल्याला अगदी थोडीशी हळद लागणार आहे. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एरंडीचं तेल. तुमच्याकडे जर एरंडीचं तेल नसेल तर तुम्ही इथे जसं तिळाचं तेल वापरू शकता किंवा दुसरं इतर कोणतंही तेल वापरा. फक्त आपल्याला खोबरेल तेल वापरायचं नाही, कारण की ते तेल थंड असतं. त्याऐवजी तुम्ही इथे दुसरं कोणतंही तेल जरी वापरलं तरी चालेल, जसं की मोहरीचं, इतर कोणतंही जे तुमच्याकडे असेल ते. तर इथे मी एरंडीचं तेल वापरलेलं आहे. एरंडीच्या तेलामुळे देखील खूप छान फरक पडतो. मार्केटमध्ये अगदी स्वस्तात मिळतं, घेऊन या, कारण की लवकर तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर एरंडीचं तेल नक्की वापरा. तर साधारण 1 चमचा मी यामध्ये एरंडीचं तेल टाकून याला असं मिक्स केलेलं आहे. जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता याला आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचे आहेत पिंपळाची पानं. इथे जी पिंपळाची पानं आहेत त्याला मी 2 सध्या वापरणार आहे. एका गुडघ्यावरती मी 2 वापरत आहे. तळपायावरती वापरायचं असेल तरी तुमच्या पायाच्या आकारानुसार तुम्ही 1-2 याला वापरू शकता किंवा टाचेसाठी वापरायचे असतील तर एक पुरेसं होईल. तर इथे बघा आता ही जी पानं आहेत त्याला आपण तवा एक गरम करून घेतलेला आहे. माझ्याकडे खराब तवा होता, मी याला गरम केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर आपला रोजचा तवा जरी घेतला तरी काहीच हरकत नाही. तर याला मी असं गरम करून ही पानं थोडीशी गरम करून घेणार आहे.
जास्त याला आपल्याला जाळायचं किंवा करपवायचं नाही, थोडं थोडंसं फक्त गरम करायचं. त्यानंतर इथे आपण हे जे तयार केलेला आहे लेप तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो आपण या पानावरती टाकणार आहोत. अशा प्रकारे हे पानावरती असं टाकून छान व्यवस्थित याला पसरवून घ्यायचं आणि जास्त फुल गॅस करायचा नाही, लोच गॅस ठेवायचा, जेणेकरून काय हे जळणार नाही, फक्त थोडंसं गरम होईल. आता यावरती टाकलेला लेप देखील थोडाफार असा गरम होत आहे, तर आपल्याला हेच हवं आहे, जेवढं तुम्हाला सहन होतं तसं हे वापरायचं आहे, पण गरम करताना पूर्ण याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तर आता बघा खालची बाजू आपण गरम करून घेतली, लेपही छान गरम झाला. आता हे थोडंसं आपल्याला जेवढं सहन होतं तेवढं थंड होईपर्यंत ठेवायचं, जास्त थंड करायचं नाही, कोमट वापरायचं आहे, जेणेकरून काय याचा छान शेक होतो. आता हे थोडंसं थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे अजून एक तयार करून घेऊया तेल. इथे मी थोडंसं घेतलेलं आहे एरंडीचं तेल. जसं की मी म्हणलं इथे कोणतंही गरम जे तेल असतं ते तुम्ही घेतलं तरी चालेल. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कापूर. अगदी कापूरचा थोडासा मी पावडर करून ठेवलेलं होतं, त्याचा थोडा भाग यामध्ये टाकत आहे. आणि हे जे तेल आहे ते तुम्ही एकदाच भरपूर एका बॉटलमध्ये भरून बनवून ठेवू शकता. तुम्हाला जर जॉईंट पेन असेल किंवा जर संधिवात असेल तर तिथे मालिश करण्यासाठी हे तेल जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला खूप लवकर फरक जाणवेल, खूप छान आराम भेटतो. आणि याला लावायची पद्धत अशी की हे जे तेल आहे ते थंड लावायचं नाही, प्रत्येक वेळेस याला लावताना थोडंसं कोमट करून लावायचं. आता इथे बघा गुडघ्याखाली आपण जेव्हा गुडघ्याची मालिश करतो किंवा गुडघ्यावरती काही आपण लावतो तर त्यावेळेस खाली जो गॅप असतो ना तो आपल्याला एका कपड्याने असा भरून घ्यायचा आहे. यामुळे ही प्रोसेस अगदी सक्सेसफुल होते, कारण की त्याला सपोर्ट खालून मिळतो. आणि इथे आपल्याला हे जे आपण तयार तेल केलेलं आहे ते लावण्यासाठी ते बघा असं लावायचं आहे. हे तेल आत्ता इथे मी तुम्हाला फक्त लावून दाखवत आहे. या प्रोसेसमध्ये हे तेल अगोदर नाही लावलं तरी चालेल, फक्त बनवून ठेवा, पाहिजे तेव्हा तुम्हाला याचा वापर करता येईल. जेणेकरून कसं तुमचे जर हाड दुखत असतील किंवा एखादा भाग दुखत असेल, जसं टाच दुखत आहे, पाय दुखत असतील, पायावर सूज आली असेल, तिथे तुम्हाला हे तेल कधीही असं वापरता येईल. आता इथे बघा हे जे आपण पिंपळाची पानं तयार केलेली आहे थोडीशी थंड झाली, म्हणजे जेवढे सहन होतील तेवढं मी गरम याला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर गुडघ्यावरती सूज असेल तर तिथे आपल्याला हे असं लावायचं आहे. आणि जर पायावरती असेल पायाला लावा, टाच दुखत असेल तर टाचेला अशा प्रकारे लावा, किंवा तळपायाची आग पडत असेल, पाय सुजले असतील तर त्या ठिकाणी देखील तुम्ही लावू शकता पिंढऱ्यामध्ये, किंवा तुम्हाला जर काही कुठे हाड तुटलेला आहे आणि अचानक ते दुखत आहे, सूज आली आहे, तिथे देखील शेक देण्यासाठी हे तुम्ही लावू शकता. हातपाय मुरगळल्यानंतरही तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त थंड हे वापरायचं नाही, थोडंसं कोमट वापरायचं, जेणेकरून काय शेक चांगला आपल्याला या भागावरती भेटतो आणि त्यामुळे काय इथे जी सूज आहे ती हळूवार कमी होते. दिवसभरात तुम्ही याला कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला जास्त त्रास होत असेल त्यावेळेस करा. आणि हे थंड होईपर्यंत ठेवा, थंड झाल्यानंतर काढून स्वच्छ पाय धुवून घ्या.
सूज कमी होईल आणि खूप छान आराम वाटेल. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तुरटी आणि तुरटीचा अगदी छोटासा खडा मी घेणार आहे, पण इथे अगोदरच पावडर झालेला आहे तुरटीचं, तेच मी इथे वापरत आहे. साधारण 1-2 चमचे तुरटीचं पावडर आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक मोठं भांडं घ्या, त्यामध्ये कोमट पाणी घ्या, थंड पाणी घ्यायचं नाही, कोमट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ही तुरटी टाकून व्यवस्थित याला मिक्स करणार आहोत. संधिवातसाठी आपण तेल बनवलं, गुडघेदुखीसाठी आपण एक लेप पिंपळाची पानं वापरली. आता पाय दुखत असेल, टाचाला भेगा पडल्या असतील तर त्यासाठी हे तुरटीचं पाणी अशा प्रकारे करा आणि यामध्ये 10 मिनिट पाय सोडून बसा. हा उपाय तुम्हाला करायचा आहे संध्याकाळी झोपण्या अगोदर आणि यामध्ये पाय सोडण्या अगोदर स्वच्छ पाण्याने पाय धुवून घ्या आणि त्यानंतरच यामध्ये पाय सोडा. यामध्ये 10 मिनिट कोमट पाण्यात पाय सोडून बसल्यानंतर यामुळे आपलं एक फ्रीमध्ये पेडिक्युअर होतं, पाय सुंदर होतात, सॉफ्ट होतात आणि हळूहळू टाचाच्या ज्या भेगा आहेत त्या भरल्या जातात. 8 दिवस रोज संध्याकाळी झोपण्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि फक्त एवढंच नाही, यानंतर आपण पाय कोरडे करायचे आणि बघू शकता अगोदर हे पाय खूप जास्त असे खराब झाले होते, पण आता खूप छान सॉफ्ट झालेले आहेत, कारण की मी हा घरगुती उपाय केला. तर अगदी वेगवेगळे जे आजार आहेत त्यावरती आपण हे 2-3 उपाय बघितले. तुम्हाला जो सोपा वाटेल त्यानुसार किंवा जो त्रास असेल त्यानुसार तुम्ही हे आजार बरे करू शकता. यानंतर आता आपण स्वच्छ तुरटीमध्ये पाय ठेवून बसल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे वॅसलीन आणि यावरती आपण वॅसलीन लावायचं आहे. घाण पाय असतील, या पायावरती धूळ असेल तर अजिबात वॅसलीन लावायचं नाही. टाचाला भेगा पडल्या असतील, पाय मऊ करायचे असतील तर वॅसलीन संध्याकाळी झोपण्या अगोदर लावा आणि यावरती तुम्ही सॉक्स घालून झोपू शकता, ज्यामुळे तुम्हाला खूप छान फरक जाणवेल. अगदी पहिल्याच दिवशी पाय मऊ पडतात, हळूहळू पूर्ण टाचाच्या भेगा भरल्या जातात. खूपच सोपा उपाय आहे, एकही रुपया खर्च होणार नाही. नक्की ट्राय करा, कारण की अशा प्रकारचं दुखणं असलं की अगदी रात्र रात्रभर झोप येत नाही, आपण पेनकिलर खातो, त्यामुळे अजूनच शरीर खराब होतं. त्यामुळे हे घरगुती उपाय करा, अगदी 20-30 वर्ष जुने दुखणे देखील तुमचे बरे होईल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.